नमस्कार मंडळी, मी Aditya Patil आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय.
कडे एडोच नाही फक्त अवरे एडो
आणि आज चालू आहे पारंपरिक वाणा मासेमारी करायला. तर बघूया आज किती मच्छी भेटते ती.
मी जे असताना येऊ एडा फक्त
तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी.
त्याला आपण गेलो तर इथे आम्ही आलो बा ते रस्त्याला यायला गेलो पुढचं काय दिख नाही.
जे आहे ना ते उचलून ठेवले वरती आणि आता पाणी कमी व्हायची वाट बघतोय. जसं पाणी कमी होईल ना तशी मच्छी पकडायला सुरुवात करू. तर बघूया आज किती मच्छी भेटते ती आणि काय काय मच्छी भेटते ती.
थांब अटस.
पाणी जसं कमी होत चाललंय ना तसं तसं जी मच्छी होती ना ती पकडायला सुरुवात केली. तर आता ह्याच्यामध्ये छोटंसं छोटे छोटे जे कोनबट आहे ना ते पकडायला लावले. पाणी पण आता बराच कमी होत होत चालला आहे. हे बघा बोई मच्छी बघा कशी. हे बघा कोनबट बघा, मस्त साईज आहे कोनबटाची पण. आणि बघा करपाल, कारण बोई मच्छीच जास्त दिसते आज.
वा.
आणि हे बघा बोईट बघा कसे आहेत मस्त. आजच्या वाण्यामध्ये कोनबट देखील भरपूर दिसते आणि बोई मच्छी देखील भरपूर दिसते. हे बघा बोई बोई मच्छी बघा किती आहे, बोईट बघा किती आल्यात. हे बघा, हे बघा दुसरी करपाल. आणि करपालाची साईज बघा मंडळी, मस्त आहेत करपालाची साईज पण आज. बोईट बघा किती दिस. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा किती मच्छी भेटते ते. हे बघा स्टार्टिंगलाच बघा किती मच्छी भेटायला लागले आज. तर शेवटपर्यंत नक्की बघा की काय काय मच्छी भेटते ती.
कुठे विरून उतरणार?
बिरावर काय हात नको इंग्लिश लाईट लावावं लागतंय.
हट.
आणि बघा मंडळी चिंबोरी बघा कशी मस्त आहे, एकदम जबरदस्त. ही एक ही एक पकडली, ही एक जी बा आहे ना ती बांधून घेतली. आणि बघा दुसरी पण बांधायला लावली तिकडे.
आपण जरा आपण बोलत आहे.
बघा एकाच जवळ दोन होती, जोडपा होता एकाच जवळ, एक तर बांधली आणि बघा दुसरी.
होय.
आणि बघा परत बघा बोई मच्छी बघा किती आहे. हे बघा मंडळी बोई मच्छी बघा किती भेटते आज.
हम्म.
असं चिंबोरी
हे बघा म्हणजे चिंबोरी बघा, एकदम बिग साईज चिंबोरी भेटले, एकदम जबरदस्त साईज बघ कसली आहे, एकदम जबरदस्त साईज आहे.
राहील का किलो भर?
किलो झाल्या तर बरी काम झाल्या.
काय
एक किलो झालं तर काम झाले.
वगैरे
दोन अडीच हजार गेले असणार.
तो कसं दिलं ते पण टाकून तेहतीसशे ना
हे बघा चिंबोरी,
तेहतीसशे वीस चाळीस साडेतीनशे किती.
हे बघा मंडळी साईज बघा काय जबरदस्त, एकदम मोठी साईज आहे.
कुठे पाणी
हे बघा किलोभर चिंबोरी असेल ही, किलोभर भरल चिंबोरी, मस्त जबरदस्त.
कुठे कुठे मग पाहिजे पाहिजे हे बा ओरीने मी खाना होत आणला तर नाही ओरींचं काय होतं बघ त्याला खाली.
बोई मच्छी बघा किती भेटते आज, जबरदस्त काम पच्चीस आहे मंडळी आज. वाणा मासेमारी करायला जे आलोय ना पारंपरिक पद्धतीने, आणि याच्यामध्ये काम पच्चीस झाला एकदम. हे बघा चिंबोरी, आणि बघा कशी जालावर चढून बसले. हे बघ, आणि हे बघा
हम्म. ठेव तीन सोडून ठेव. हम्म.
चिंबोऱ्या पण आज मस्त भेटतायत, बऱ्याच चिंबोऱ्या भेटल्या.
काय
आणि आता जो आपला मेन खड्डा होता ना, मोठा खड्डा जिकडे पाणी साठून राहतो, त्याच्यामध्येच आता जी शेवटची सगळी मच्छी आहे ना ती त्याच्यामध्येच जमा होते.
कडे घेऊन जाऊ आपण
तर आता त्याच्यामध्ये किती मच्छी जमा झाले ना ती बघूया, आणि काय काय मच्छी भेटते ना ती पण बघूया.
जाम बारके.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही पिशवी त्या तुम्ही पिशवी त्या
कोणती?
ते बघा बोय मच्छी बघा, बोईटांचा पाऊस पडलाय नुसता पाऊस. हे बघा रास बोय मावरा आहे आज. हे बघा बोय मच्छी बघा किती आहे मंडळी, एकदम जबरदस्त रास पडलाय बोय मच्छी आज. आणि बघा मंडळी याच्या पण चिंबोऱ्या ज्या आहेत ना, चिंबोऱ्या जाम भेटत आहेत. तर बघूया अजून किती चिंबोऱ्या भेटतील ते. आणि याच्यातल्या आता ज्या चिंबोऱ्या होत्या ना त्या काढूया, त्या वेगळ्या ठेवायला लावल्यात कारण आता बांधायला इतका टाईम नाही आहे, ते घरी जाऊन बांधूया. आणि याच्यातली जी मोठी मोठी मच्छी आहे ना ती घेऊया आणि छोटी आहे ना ती देऊया टाकून परत. ते बघा त्याच्यातली जी मोठी मोठी मच्छी आणि चिंबोऱ्या आल्यात ना त्या सगळ्या काढायला लावल्यात, त्या काढूया पटापट. बघा चिंबोऱ्या पण बघा किती भेटतात मंडळी आज.
मंडळी आता सगळी तिकडची जी मासली आहे ना ती सगळी आता इकडे एकाच झोल करू आणि ती उचलू डायरेक्ट. आता बघूया याच्यामध्ये किती ते. अगोदर तर भेटली, अगोदर तर बरीच मच्छी भेटली, तर आता बघूया याच्यामध्ये किती भेटते ती.
आणि बघा याच्यामध्ये बोईट बघा किती दिसतात. बोईटांचा आज नुसता पाऊस पडलाय पाऊस. बघा बोईट बघा किती आहेत मंडळी, जबरदस्त काम पच्चीस आहे आज. हे बघा मंडळी बोईट बघा, बोईटांची साईज पण एकदम जबरदस्त आहे आज. हे बघा बोईट बघा मंडळी, सगळं बोईटच पडलं ना आज, एकदम जबरदस्त काम पच्चीस आज मंडळी.
हम्म. हम्म.
तर मंडळी हे बघा सगळं आता एकदाच सगळं एकदा ते अकोल्यामध्ये आहे ना ते सगळं घेऊया. आणि बघ करपाल, कारण आता मच्छी इकडे निवडायला टाईम नाही आहे इतका, ते घरी जाऊन निवडूया. आणि बोटांची साईज बघा काय आहे जबरदस्त आहे बघा.
काय दोंडेरा
आता ही मच्छी आहे ना ती सगळी साफ करायला घरी जाऊया, डायरेक्ट सगळी भरून घेऊया याच्यामध्ये.
पडलं सगळं.
बघा बोय मच्छी बघा मंडळी किती भेटल्या जबरदस्त.
कच्ची करपाल काम पच्चीस.
नाही मानते.
उचल.
तू कोणावर ते?
या बाहुबली.
आणि बघा आता निघालो परत जायला. आणि ही एक अकोला आहे ना त्याच्यामध्ये सगळं <clears throat> कोंबा डोगरे आहे ना ते भरून ठेवले. आणि जे आता दुसरा अकोला होता ना तो खाली गेला आहे. आता त्याच्यामध्ये जे मच्छी होती ती घेऊया आणि कचरा होता ना तो काढून टाकूया. हे बघा मच्छी जी आहे ना सगळी ती काढायला लावली आहे. बघा मंडळी याच्यामध्ये कोणबड बोय मच्छी सगळी मिक्स मच्छी आली आज.
माहिती कोण वरचे, मान्य कोण वरचे ते.
तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत जर आपल्या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, देखील जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला ही पारंपरिक पद्धतीने जी वाणा मासेमारी केली ती कशी वाटली नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.